रस्ता रोकोसाठी उपस्थित असलेले आमचे समर्थक सर्वांना मी धन्यवाद देतो का तुम्ही आम्ही आवाज दिला आणि त्या आमच्या हाकेला तुम्ही हो करून सगळेजण उभे राहिले, त्यावरून मी तुमचा सर्वांचा गुणी राहतो. गेले 10 ते 12 वर्षापासून वाडा भिवंडी रस्त्यावर भयानक अशी दुरुस्ती एक ठेकेदार करतोय. अनेक वर्षापासून हा रस्ता खड्डेमय आहे. अगोदर या सुप्रीम कंपनीने हा रस्त्याचा काम घेतला, त्यांनी निकृष्ट दर्जाचा काम केल्यानंतर हा रस्ता पुन्हा PWD कडे वर्ग केला. आमचे मित्र प्रमोद पवार असतील, यांनी अनेक वेळा आंदोलन करून टोल नाके बंद करून हा रस्ता PWD कडे दिला गेला. त्यानंतर स्थानिक ठेकेदार म्हणून जिजाऊ कंस्ट्रक्शनला हा काम दिला गेला. तेव्हा नागरिकांना असं वाटत होतं का स्थानिक ठेकेदार आहे, त्याचा तो स्वतः या रस्त्याने जातो तर त्याची लाच ठेवून सुद्धा हा रस्ता चांगल्या प्रकारचा बनवील अशी या लोकांची अपेक्षा होती. पण जर बघितलं तर 59 कोटी रुपये या ठेकेदारांनी या 3 वर्षाच्या आतमध्ये काढून खाल्यात आणि रस्त्याची जशी आहे तशीच अवस्था आज दिसत आहे. अरे काय लावलंय, ज्या नावाने तुम्ही तुमची समाजसेवा करताय हेच पैसे तुम्ही चोरताय आणि समाजसेवा दाखवताय असा आम्ही तुमच्यावर आरोप आहे. अरे आता किती दिवस झाले असं वाटतं काले चष्मेला वाटायला लावलेत, काले चष्मे या ठेकेदारांनी काले चष्मे वाटायला लावलेत लोकांना. अरे हे काले चष्मे वाटण्यामागचा एक कारण आहे, जनतेला सांगू इच्छितो, ही डांबर तुम्हाला काली दिसली पाहिजे म्हणून काले चष्मे वाटतात. अरे पण जनतेने हे सांभाळून घ्या, समजून घ्यायचं आहे का याच रस्त्यावरचे पैसे खाऊन आपल्याला हे चष्मे वाटले जातात. अरे काय लूट लावले, काय लूट लावले. अरे आम्ही वारंवार आमदार खासदारांकडे या रोडसाठी पाठपुरावा करत असतो आणि पाठपुरावा करून आम्ही या रस्त्याला पैसे मंजूर करतो. आता कधी वर्तमानपत्रात आलं होतं खासदार साहेबांनी आमदार साहेबांनी 70 कोटी मंजूर केले, पण या 70 कोटी मलमपट्टी लावण्यासाठी ठेकेदाराला दिले जातील असं आम्हाला वाटतं. म्हणून आमची मागणी आहे हे 70 कोटी नकोय आणि या ठेकेदाराला माज उतरवायचा असेल तर काँक्रिटीकरण शेवटपर्यंत जर झाला तरच या ठेकेदाराचा माज उतरेल, नाहीतर हे 70 कोटी नेहमी मंजूर होतील, ठेकेदार करत राहील आणि मलमपट्टी चालू राहील. तुम्हाला सांगू इच्छितो, आता खड्डे बुजले 10-15 दिवसापूर्वी, हे खड्डे जनतेसाठी बुजले गेले नाही, एका नेत्याच्या गरीब बहिणीच्या मुलीचं लग्न होतं, याची पाहुणे येण्यासाठी, इथं नेते येण्यासाठी हे खड्डे बुजले गेले. या एवढ्या दिवस जर पाऊस जाऊन 4 महिने झाले, मग तेव्हा का खड्डे बुजले गेले नाही? आताच का 15 दिवसापूर्वी बुजले? काय हे तुमच्या घरी पाहुणे येणार आहेत म्हणून लोकांना दाखवण्यासाठी हे करताय? हे सगळे धंदे बंद करा. तुम्हाला असं वाटत असेल का लोकांना दिसत नाही, अरे हे समाजसेवक ज्या नावाने जे काम करताय ना, तर वाड्यापासून भिवंडीपर्यंत गरीब जनता नाहीये. गरीब जनता आहे ती विक्रमगड पासून मोखाड्यापात, तर जव्हारच्या टोकापात, तर गुजरातच्या बॉर्डर पात. अरे इकडं समाजसेवा करा. समाजसेवा करायची ना तर जव्हार मोखाड्याकडे करा. वाडा तू भिवंडी समाजसेवा करायची गरज नाही. इथली जनता नक्कीच पोट भरून अन्न खाते हे आम्हाला दिसत आहे. पण नक्की जव्हार मोखाड्यापासून पुढची जी जनता आहे त्यांना 3 टायमाचा खायला सुद्धा मिळत नाही. इकडे समाजसेवा करा, तुमच्या समाजसेवाला आमचा पाठिंबा राहील. पण समाजसेवा करून हे राजकारण जे करताय हे जास्त दिवस चालणार नाही. पापाचे घडे तुम्हाला एक दिवस तरी भरावे लागतील, एक ना एक दिवस तुम्हाला भरावं लागतील, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. यो आमचा ट्रायल, यो एक तुमची एक ट्रायल आहे तुमच्यासाठी, या ठेकेदारासाठी. याच्या पुढे आमचा पिक्चर बराच बाकी आहे, एवढं लक्षात ठेवा. रस्त्याचे 14 कोटी रुपये काढले तरी सुद्धा हा रस्ता तसाच खराब आहे. इथे शिव कंस्ट्रक्शन, हर्षल गंधे कंस्ट्रक्शन याचं या रस्त्याला काम आहे. ह्योही ठेकेदार एक नंबरचा चोर आहे. त्यानंतर कोंडला तो खैरे एक रस्ता आहे, तिथं गंधे शिवशाही गणोरे कंस्ट्रक्शन काहीतरी आहे. यांना पण आमचं आव्हान आहे, जे काय पैसे काढले ना याच्यात रस्ता लवकरात लवकर बनवायला चालू करा, नाही तर तुमचा पण करेक्ट कार्यक्रम केला जाईल, एवढं लक्षात ठेवा. आता जनता तेवढी सुज्ञ राहिलेली नाहीये का जेव्हा तुम्ही मलमपट्टी लावण्याचा जो काम आहे ना तो पहिले बंद करा, नाहीतर यापुढे तुम्हाला बरीगत नाही तुमच्या, एवढे लक्षात ठेवा. आणि आमदार साहेबांना आणि खासदार साहेबांना एक विनंतीने अर्ज करतो, आव्हान करतो का या मोर्चामधून मी तुम्हाला विधानसभेमध्ये दोन्ही लोकांनी आवाज उठवून या रस्त्याला कॉन्क्रिटीकरण करा, ही आमच्या जनतेकडून तुम्हाला एक आव्हान आहे. आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.